नाशिकच्या विकासात माजी आमदार वसंत गीते यांचे मोठे योगदान आहे. त्यांच्या कार्यकुशल नेतृत्वाने नाशकात विविध प्रकल्प आले आहेत. एक अभ्यासू लोकप्रतिनिधी म्हणूनही त्यांचा नावलौकिक आहे. नाशिक मध्यमधून शिवसेना ठाकरे गटातर्फे निवडणूक लढविण्यास ते इच्छुक असून त्यांच्या वाढदिवसाचे नाशिक शहराच्या कानाकोपऱ्यात झळकलेले फलक हीच त्यांच्या कार्याची खरी पावती आहे असे म्हटले तर ते वावगे ठरणार नाही. शुभेच्छा देणाऱ्यांमध्ये खासदार राजाभाऊ वाजे, खासदार शोभा बच्छाव, आमदार सत्यजित तांबे, शिवसेनेचे उपनेते सुनील बागुल, माजी आमदार बाळासाहेब सानप, निर्मला गावित, शिवसेनेचे नेते दत्ता गायकवाड, शिवसेना जिल्हाध्यक्ष सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, मराठा विद्या प्रसारचे सरचिटणीस नितीन ठाकरे, माजी महापौर विनायक पांडे, अशोक दिवे, यतीन वाघ, माजी स्थायी समिती सभापती गणेश गीते, नेया खैरे, नामको बँकेचे चेअरमन सोहनलाल भंडारी, हेमंत धात्रक, विजय साने, रंजन ठाकरे, प्रकाश घुगे, माजी नगरसेवक डीजी सूर्यवंशी, सचिन मराठे, प्रशांत दिवे, इंदुबाई नागरे, समीना मेमन, सचिन ठाकरे, रामराव पाटील, नरेंद्र ठक्कर, नंदू पवार, सुभाष नहार, प्रफुल्ल संचेती, हरीश लोढा, आनंद बागमार, ललित मोदी, जयप्रकाश जातेगावकर, वामनराव लोखंडे, योगेश गाडेकर, विनोद बंडू दळवी, मामा राजवाडे, अजय बागुल, मनीष बागुल, ऋतुराज पांडे, सार्थक नागरे, सचिन कोटावदे, सचिन राणे, सचिन बांडे, प्रितेश छाजेड, गणेश धात्रक, संजय खैरनार, बाळकृष्ण शिरसाट, संदेश फुले, रोशन आढाव, कन्नू ताजने, देवानंद बिरारी, सरप्रीत सिंग बल साबी, आकाश खोडे, सुभाष शेजवळ, ऋषिकेश चौधरी, नाना लोंढे, अजिंक्य गीते, राजेश गांगुर्डे, विनोद गाडेकर, विकास शेवाळे, वाल्मिक मोटकरी, संजय कांबळे, भाऊ विधाते आदीसह हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे. राष्ट्र जिंकूया, महाराष्ट्र जिंकूया, होऊ दे सिंह गर्जना. पोलादी छातीचा, ध्वज काळ्या मातीचा, हे पोलादी छातीचा, ध्वज काळ्या मातीचा, आसमंतीने उचला. जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे.
नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.